नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही सगळे? चला तर मग आपण बनवूयात चटपटीत लोणचं मिरचीचं. एक नंबर लोणचं होतं मैत्रिणींनो, तोंडाची चव वाढवणारं आणि खूप मस्त, अजिबात खराब न होणारं, वर्षभर टिकणारं आपण आज लोणचं बघणार आहोत. चला तर मग आपण या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी याबरोबर अर्धा किलोचं प्रमाण तुम्हाला सांगते. अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या छान मिरच्या धुवून घ्यायच्या आणि मोठ्या लांब आकार घ्यायच्या, जास्त तिखट किंवा जास्तही सपक मिरच्या घ्यायच्या नाही, अशा मीडियम साईजच्या घ्यायच्या. एकदम ह्याच्यापेक्षा जाड मिरच्या घ्यायच्या नाहीत, त्या खूप सपक असतात. मस्त अशा मी घेतलेल्या आहेत. तरी ह्याचे मी देठ काढून घेते. तुम्ही मिरच्या आधी धुवायच्या आणि नंतरच त्याचे देठ काढायचे, आधी देठ काढायचे नाही. म्हणजे आधी देठ काढणार आणि नंतर जर तुम्ही धुतल्या ना तर त्याच्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही आधी धुवायच्या, स्वच्छ करायच्या कापडाने पुसून आणि नंतर देठ काढून घ्यायचं. तर खूप मस्त अप्रतिम असं लोणचं होतं. तर सगळ्या मिरची मी आता देठ काढून घेते. हे बघा, या प्रकारे मी छान आता देठ काढून घेतलेला आहे. मोठ्या मोठ्या लांब मिरच्या आहेत. तर आपण एक काम करूया, त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करूयात. या पद्धतीने तुम्ही एका मिरचीचे 2 तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता किंवा एकदम छोटे छोटे कापही करू शकता तुम्ही आपल्या आवडीनुसार, तुम्हाला जसे हवेत तसे, किंवा असे एका मिरचीचे 2 तुकडे डायरेक्टसुद्धा कट करू शकता. तर मी आता छोटे छोटे कट करून घेते. सगळ्या मिरचीचे आता मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला स्टोअर करायलासुद्धा सोपं जाईल आणि आतमध्येसुद्धा आपण जे मसाला करणार आहोत तो मसाला आतपर्यंत मिरचीला जाईल आणि चव जास्त वाढेल. तर मी आता सगळ्या मिरच्या कट करून घेते. हे बघा, आता मी सगळ्याच मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर चला आपण दुसरीकडे पॅन ठेवून मसाला तयार करून घेऊयात. तर मी इथे कढई तापवायला ठेवली होती. तर याच्याचमध्ये मी 1 कप सोफ टाकून घेते. 1 कप म्हणजे 50 ग्राम सोप टाकलेली आहे मी. अर्धा किलोला 50 ग्राम सोफ, 1 चमचा आपले मेथीदाणे घेतलेले आहेत आणि मी इथे जिरे घेतलेले आहेत, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, अंदाजे 20 ग्राम असतील. आणि मेथीदाणे घेतलेले आहेत मी एक 7 ते 8 ग्राम घेतलेले आहेत. तर हे छान आपण परतवून घ्यायचं आहे मंद आचेवर, एक वास येईपर्यंत भाजलेला. छान कलर आपल्याला चेंज करायचा नाही आहे, जस्ट थोडंसं परतवून घ्यायचं आहे.
परतून घेतल्याने काय होतं, त्याचा ओलापणा निघून जातो आणि आपल्याला लोणचं टिकायलासुद्धा मदत होते आणि मसालासुद्धा छान सुगंध येतो. तर याच्याचमध्ये मी 1-2 चमचे मोहरी घेतली आहे. 2 चमचे 20 ग्राम मोहरी आहे. याच्यापेक्षा जास्त तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त मोहरीचं प्रमाण तुम्ही करू शकता. हे छान आपण सगळं साहित्य 1-2 ते 3 मिनटं परतून घेणार आहोत. ते बघा छान आता मसाल्याचा वास सुटलेला आहे. तर मी हे पूर्ण आता गॅस बंद करून थंड करून घेते. हे बघा मी आता एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवलं आहे आणि त्याच कढईमध्ये आपण आता घेणार आहोत मोहरीची डाळ. ही किराणा स्टोअरवर आरामात मिळून जाईल. तर अशी डाळ आहे ती थोडीशी मला आंबट ओलसर वाटते, तर मी थोडीशी त्याला भाजून घेते, म्हणजे त्याचा थोडाफार ओलेपणा आहे तो निघून जाईल. जस्ट गॅस एकदम कमी ठेवा, गॅस फुल अजिबात नको आहे आपल्याला. कमी किंवा बंद केला तरी चालेल, कढई आपली ऑलरेडी गरम आहे. हे बघा एखाद मिनटं छान परतून झालेलं आहे. आता अजिबात वास वगैरे यायची वाट बघायची नाही, जस्ट 2 मिनटं. आणि आता हे मी काढून घेते आणि दोन्ही थंड करून घेते. तर हे बघा आपला छान मसाला थंड झालेला आहे. तर तोच आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. मिक्सरचं भांडंसुद्धा आपल्याला एकदम कोरडं हवं आहे. तुम्ही धुवून एक अर्धा तास उन्हात ठेवून द्या, कपड्यांनी पुसून पण घेऊ नका, स्वच्छ एकदम आपल्याला पाहिजे भांडं. तर आता आपण ग्राइंड करून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर बघा मैत्रिणींनो, एकदम पावडर करायची नाही आहे आपल्याला, थोडंसं आपल्याला एक रवा टेक्स्चर पाहिजे याचं. बघा करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे साईडला ठेवून मिरचीला लावून घेऊया. तर हे बघा छान आता मिरच्या तर कट करून घेतलेल्याच आहेत. त्याच्यामध्ये मी आता मसाले टाकून घेते. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकते, एक अख्खा मोठा चमचा मी मीठ टाकलेला आहे. आणि आता आपण घेऊया मीठ. महत्त्वाचं म्हणजे मिठानेच आपलं लोणचं टिकायला मदत होते, त्याच्यामुळे मीठ थोडंसं जास्त टाकलं तरी काही हरकत नाही. एक मोठे 2 चमचे मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही चवीनुसार अजून थोडंसं मिठामध्ये सुद्धा कमी जास्त करू शकता. तर हे आपण जरा मिक्स करून घेऊयात. आणि याच्याचमध्ये जो आपण मसाला करून घेतलेला होता ना, तो मसाला आपण पूर्ण मसाला आपण याच्यामध्ये टाकून देऊया. इथे मी अर्धा किलोचं माप सांगितलेलं आहे. तुम्हाला जर 1 किलोचं करायचं असेल तर तुम्ही हे डबल घेऊ शकता सगळं साहित्य. तर आता आपण मोहरीची डाळसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. परत आपण एक मिक्स करून घेऊया त्याला.
तुम्ही नक्की आत्ता करून बघा मैत्रिणींनो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला एक तर आधी जेवण जात नाही, पाणी पाणी होतं, तर असं जेवताना थोडंसं काही असेल चवदार तर छान लागतं. तर मी इथे 4 लिंब घेतलेले आहेत. छान फ्रेश लिंब घ्यायचे, लिंब आधी बघून घ्यायचे, अजिबात आपल्याला डाग वगैरे लागलेला लिंबू नको आहे, एकदम फ्रेश रसरशीत आपल्याला लिंब हवेत. तर मी 4 लिंबाचा रस काढून घेते. तर हे बघा, चाळून घ्यायचा आहे आपल्याला, रस काढून घ्यायचा आणि तो चाळून घ्यायचा, म्हणजे एकही बी येणार नाही मध्ये. तर छान आपण हे सगळा रस टाकून देऊया. एक अंदाजे 5 चमचे रस असेल. तुम्ही लिंबाऐवजी विनेगर वापरला तरी काहीच हरकत नाही, फक्त विनेगरची क्वांटिटी कमी वापरा, ते खूप स्ट्रॉंग असतं त्यामुळे. आणि लिंबू टाकलं तर आपलं छान वर्षभर टिकतं. तर याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रसाऐवजी लिंबूच्या फोड्या करून टाकल्या तरी काहीच हरकत नाही. आणि मी इथं काश्मीरी लाल पावडर घेतला आहे कलरसाठी. लाल पावडर टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही, पण कलर छान येतो दिसायला, मिरचीचं लोणचं खूप छान दिसतं. तर चला आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपण दुसरीकडे त्याच कढईमध्ये तेल घेणार आहोत. तेल खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो, भरपूर आपल्याला इथे तेल वापरायचं आहे, कारण तेलाने सुद्धा आपलं वर्षभर लोणचं टिकायला मदत होते. मीठ, लिंबू आणि तेल हे 3 इंग्रिडियंट जर तुम्ही व्यवस्थित वापरले ना तर एक काय 2 वर्षसुद्धा आपल्या लोणच्याला काहीही होणार नाही. तर आता हे तेल मी कडकडीत गरम करून घेते, एकदम धूर निघेपर्यंत. मी ते नॉर्मल तेल वापरलं आहे, तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर ते तुम्ही वापरलं तरी उत्तम आहे. तर हे छान आता आपलं कडकडीत गरम झालेलं आहे तेल. तर आता आपण गॅस बंद करून हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम नॉर्मल थंड, कोमटसुद्धा नको आहे आपल्याला, एकदम नॉर्मल टेम्परेचरलाच हवं आहे थंड. तर आपलं तेल झालं आहे थंड. तर आपण आता मिरचीचं लोणच्यामध्ये सगळं तेल टाकून देणार आहोत. बरोबर तुम्हाला 20 ml तेल घ्यायचं आहे, एक मोठी वाटी भरून घेतलं तरी काही हरकत नाही, जेवढं जास्त तेल घ्याल ना तेवढं चांगलं आहे. चला तर मग आता छान आपण लोणचं आपलं मिक्स करून घेऊया आणि ऑलमोस्ट आपलं हे लोणचं तयार आहे. हे एक 8 दिवसानंतर तुम्ही खाऊ शकता किंवा खूपच झालं तर 1-2 दिवस तरी ॲटलिस्ट तुम्हाला हे मुरत ठेवावं लागेल, तेव्हाच छान चव उतरेल आणि एकदम चटकदार आपलं लोणचं होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी recipe कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि या उन्हाळ्यामध्ये असं लोणचं होऊनच जाऊ द्या, नाही का. तर लाईक करा माझ्या चॅनलला आत्ता लगेच.
आणि हे आपल्याला स्टोअर करायचं आहे फक्त आणि फक्त काचेच्याच भरणीमध्ये, प्लास्टिक अजिबात नको. मिठामुळे प्लास्टिक उतरतं लोणच्यामध्ये आणि स्टीलमध्ये च्या डब्यामध्ये, तर स्टीलच्या डब्यात तुम्ही काढलं तर स्टीलला डब्याला होलसुद्धा पडू शकतात मिठामुळे, जास्त दिवस टिकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही काचेचीच भरणी वापरा, छान टिकतं त्याच्यामध्ये. 1-2 वर्ष आरामात आपलं लोणचं टिकतं, अजिबात काही होत नाही. पण एक सांगू का, 2 वर्षाची गरजच येत नाही. हे लोणचं खूप झालं 1 ते 2 महिन्यामध्ये संपून जातं, एवढं छान चवदार चविष्ट होतं. तर बघू शकता मैत्रिणींनो किती मस्त होतं. हे अशा प्रकारे आपण हलवून घेणार आहोत एकदा, म्हणजे एक पूर्ण तेल मसाला मिक्स होतो. तर अशा प्रकारे छान लोणचं तयार झालेलं आहे. बरोबर तुम्ही असे ह्या मीठ सांगितलेल्या पद्धतीनेच करा, खूप छान लोणचं अप्रतिम होतं. तर चला तर मग तुम्हाला recipe कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.